तर हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर माझं चालू आहे इकडे पोहे भाजायला. तर हे पोहे घेतलेले आहेत मी, पातळ पोहे बघा. तर ते भाजायचेत मला चिवडा करायला. तर तळून नाही, मी भाजूनच करणार आहे, कारण वेदांत पण खातो ॲक्च्युली, त्याच्यासाठीच करायचं आहे. कधी कधी टिफिनला वगैरे देता येतात, त्यामुळे मग मी भाजूनच करणार आहे, कारण उगीचच तेलकट नको म्हणून. तर चला आता एवढे पोहे भाजून घेते मी. 1 किलो नाही, अर्धा किलो आहेत वाटतं हे. तर एवढे भाजून घेते. नंतर ह्या डब्यामध्ये चिवडा पण सॉरी चिवडा नाही, मुरमुरे पण चाळून ठेवलेले आहेत, जे की मला चिवडा करायचा आहे त्याचा सुद्धा. दोन्ही चिवडे आज करणार आहे मी, हे सुद्धा आणि हे सुद्धा. तर म्हटलं अगोदर पोहे भाजून घ्यावे, म्हणजे दोन्ही एकत्रच नंतर करता येतं भाजून घेतल्यावर. सो चला मी भाजून घेते. आणि थोडे थोडे करून टाकावे लागतात ह्याला, आणि वेळ लागतो बराच भाजायला, कारण एकदम लो गॅसवर भाजावे लागतात आपल्याला, त्यामुळे. तर आणि क्रंची होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, कारण आपण तळणार नाही, त्यामुळे पोहे छान कुरकुरीत झाले पाहिजेत, तर त्यामुळे. आणि पातळ आहेत, सो कमी गॅस असल्यामुळे थोडा वेळ लागतो. तर ठीक आहे, वेळ का लागेना, पण छान भाजायला पाहिजेत. ॲक्च्युली पोह्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे त्यामुळे. आणि मी याच्या अगोदर बरेच वेळास केलेले आहेत हे असे पोहे भाजूनच छान होतात. तर मी एवढे भाजून घेतलेत, आता एक बॅच झालेली आहे. सो बघा तुम्ही अशा कलरवर भाजलेले आहेत, एकदम गोल्डन आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. सो तुम्हाला सगळ्यात शेवटी भाजल्याच्या नंतर दाखवते बॅक साईडचा कॅमेरा लावून. फ्रंटला एवढं दिसत नाहीये, कारण त्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही म्हणून. आणि हे पोहे भाजल्याच्या नंतर साईजला खूप लहान होतात, असे खूप मोठे दिसतात, तर लहान होतात नंतर भाजल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी, त्यामुळे. आणि मी तळून अजून एकदा पण केलेला नाही चिवडा पोहे तळून, सो ते पण एकदा ट्राय करायचं आहे मला. तर बघू आता केव्हा होईल तेव्हा. त्याची recipe अगोदर मला बघावे लागेल यूट्यूबवर, मला माहिती नाही, मी कधी केलेला नाही त्यामुळे.
तर चला मी भाजून घेते आणि नंतर सगळ्या शेवटी दाखवते तुम्हाला. तर बघा, न भाजलेले पोहे असे होते, म्हणजे असे आहेत, आणि भाजलेले पोहे असे झालेले आहेत. म्हणजे साईज बघा तुम्ही कशी आहे, एकदम लहान झालेले आहेत. आणि अजूनही माझे भाजायला चालूच आहेत. सो एकदम मी गॅस कमी ठेवलेला आहे आणि त्यावरती थोडे थोडे भाजून घेत आहे. आणि आता हे पोहे थंड झाल्यावर अजून क्रंची होतात. सो असेच पाहिजेत आपल्याला बघा. तर चला मी एवढे भाजून घेते, नंतर चिवडा करताना दाखवते. तर चला, तेल तर कढईमध्ये तापायला ठेवलेलं आहे. आता डाळवं वगैरे सगळं मी सामान रेडी करून घेतलेलं आहे. कढीपत्ता वगैरे, कढीपत्ता भरपूर लागतो. तर डाळवं अगोदर मी बघितलं ट्राय करून कसं आहे, चवीला भाजलेलं आहे की तळलेलं, पण त्याला मला त्याची चव कसलीच आवडलेली नाही. म्हणजे त्याला डबल फ्राय करावं लागते, त्यावर मेन्शन केलेलं होतं फ्राईड म्हणून. सो फ्राईड केलेलं दिसत नाही, मला तरी वाटलं नाही.
मुरमुरे बघा एवढेच आहेत, अर्धा किलो मुरमुरे, काही जास्त नाहीत.
त्यामुळे
तर त्यामुळे जास्त तेल टाकलेलं नाही, मी थोडंच टाकलेलं आहे. एवढ्या मुरमुऱ्यांसाठी कमीच तेल लागेल, त्यामुळे अगोदर मुरमुऱ्यांचा चिवडा करते आणि नंतर तो करते, कारण मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये मला थोडंसं चटणी टाकायची आहे आणि पोह्याचा आहे तो जरा सपकच ठेवणार आहे मी, फक्त त्यामध्ये मसाला ॲड करेल, बाकी काहीच नाही. तर सगळ्यात अगोदर जिरे आणि मोहरे टाकून जिरे आणि मोहरीची फोडणी टाकते. ॲक्च्युली चिवड्यामध्ये मोहरी आणि जिरे जरी टाकले तरी काय होतं, पूर्ण ते खाली तळाला जाऊन बसतं, त्यामुळे नंतर सगळ्यात शेवटी ते आपल्याला मिळतं जेव्हा ते राहिलेला कचरा म्हणजे खाली असतो ते टाकून द्यायची वेळ येते तेव्हा ते जिरे वगैरे सगळे जातात, वर राहत नाहीत ॲक्च्युली. सो त्यामुळे मी धना पावडर आणि जिरा पावडर पण टाकणार आहे. पण मोहऱ्यांचा स्मेल छान येतो, म्हणजे मोहरीची फोडणी बसल्यावर एकदम खमंग असं छान वाटतं, त्यामुळे मोहरीची फोडणी तर टाकायची आणि जिरे पण थोडेसे टाकणार आहे मी, कारण हे तेलामध्ये टाकल्यावर वेगळी चव येते त्यामुळे. आणि भाजलेले शेंगदाणे टाकण्यापेक्षा असे तळून टाकलेले शेंगदाणे छान लागतात, म्हणजे क्रंची होतात जास्त त्यापेक्षा.
फुटतायत ॲक्च्युली शेंगदाणे, माझ्या अंगावर उडायले तेल. मला वाटलं होतं ॲक्च्युली मसाला हा खराब झालेला असेल मे बी, कारण गावाकडनं येताना आणलेला होता. इकडे बँगलोरमध्ये हा मसाला आपल्याकडचे ब्रँड इकडे अजिबात भेटत नाही. चिवडा मसाला असो किंवा सुहाना, कोणताही अंबारी, हे ब्रँड इकडे अजिबात नाहीत. सो त्यामुळे मग मी गावाकडनं आणलेला होता आणि फ्रीजमध्ये ठेवलेला होता. सो मला वाटलं होतं खराब झालेला असेल मे बी, पण छान राहिलाय. अगोदर बघावं म्हटलं कसं आहे प्लेटमध्ये काढून, म्हणजे कसं कधी कधी फ्रीजमध्ये जरी असला ना तरी त्यामध्ये छोटे छोटे किडे वगैरे झालेले असतात, त्यामुळे अगोदर चेक केलं. पण चांगला आहे, खराब झालेला नाही, त्यामुळे मी आता यूज करू शकते. नाहीतर मग मला बिना मसाल्याचा चिवडा करावा लागला असता, एवढी चव येत नाही तशी. चिवडा मसाला असल्यावर एकदम वेगळी चव येते. आणि इथे कोणता चिवडा मसाला भेटत नाही कुठल्याच ब्रँडचा, त्यामुळे अवघड आहे इथे चिवडा वगैरे करायचा असल्यावर. गावाकडनं जर कुणी येत असेल तर तेव्हा सांगावं लागतं हे हे मसाले आणा म्हणून.
तर चला सगळ्यात अगोदर शेंगदाणे तळून घेतले, डाळवं तळून घेतलं, नंतर कढीपत्ता, लसूण टाकला. लसूण पण छान कुरकुरीत होऊ दिला, नाहीतर पुन्हा चिवडा नरम पडतो जर कच्चा राहिला तर. आणि नंतर बाकीचे सगळे मसाले वगैरे टाकून छान मिक्स करून घेतलं आणि पुन्हा सगळी फोडणी केलेली एक त्या डब्यामध्ये काढून घेतली आणि आता छान मिक्स करून घेते. मीठसुद्धा त्यामध्येच टाकलेलं आहे मी फोडणीमध्येच, म्हणजे छान मिक्स होईल त्यामुळे. आणि तेलाचा मी कमीत कमी वापर केलेला आहे, जास्त तेल यूज केलेलं नाही. जेवढं शक्य असेल तेवढे कमी तेल वापरायचं, कारण जास्त तेल नको असतं, मुलं पण खातात त्यामुळे.
डब्यामध्ये एवढे छान मिक्स करता येईना झाले, कारण खोल आहे ना डब्बा, त्यामुळे. माझ्याकडे टोपलंच नाहीये दुसरं, कारण आहे हे, पण हे खूप लहान आहे हे, याच्यामध्ये बसत नव्हते मुरमुरे, त्यामुळे मग मला डब्यातच करावं लागतोय.
तर इथे बघा मी डबा खाली घेतलेला आहे, कारण वरी किचन ओट्यावर ठेवून एवढं चांगलं मला मिक्स करायला येत नव्हतं. डबा पण उंच झाला आणि मग त्यामुळे मला व्यवस्थित हलवायला येत नव्हतं, म्हणून मग मी डबा खाली घेतला आणि छान हाताने वगैरे मिक्स करून घेत आहे. तर कसं होतं मसाल्यांचं असं जरा गोळे झाल्यासारखे होता तेल कमी टाकल्यावर, त्यामुळे. इथे बघा वेदांतला चिक्की खायची होती राजगिऱ्याची, सो त्याला हँडवॉश करायला लावले, हात धुवून आला तो, नंतर त्याला चिक्की दिली आणि नंतर तो त्याचं त्याचं काम करतोय खाण्याचं. नंतर तो चिवडा झालेला आहे. आता नंतर करायचा होता पोह्याचा, तर मी कढीपत्ता वगैरे डाळवं पण मी मगाशी चिवड्याला जास्त झालं होतं, सो त्यामधलं अर्ध इकडे ह्याला घेतलं आणि अर्ध त्याला टाकलं. ह्यामध्ये पण तेच मसाले टाकलेले आहेत, जेवढे आपण मुरमुऱ्याच्या चिवड्याला टाकलेले आहेत तेवढेच मसाले ह्याला सुद्धा टाकलेले आहेत. तर कढीपत्ता अगोदर छान तळून घेतलेला आहे क्रंची होईपर्यंत, कारण कढीपत्त्यामध्ये जर मसाले टाकून हलवलं तर
कढीपत्त्यामध्येच पूर्ण मसाला लागून राहतो पानांमध्ये, त्यामुळे अगोदर कढीपत्ता तळून घेतला आणि नंतर बाकीचे मसाले. सो असं करून बघा आता छान हलवून घेते मी आणि नंतर हाताने पण मिक्स करावा लागेल, कारण नुसतं चमच्याने होणार नाही. मी मग अशीच म्हटलं ते मसाल्यांचे मीठ वगैरे सगळं टाकतो, मग मसाला भरपूर होतो. आणि तेलाचा वापर कमी केल्यामुळे काय होतं, मसाल्याचे असे गोळे गोळे झाल्यासारखे होतात, त्यामुळे हाताचा वापर करावाच लागतो. सो चला मी आता छान मिक्स करून घेते.
How it's looking?
बघा फायनली चिवडे दोन्ही पण तयार झालेत. हा आहे मुरमुऱ्याचा आणि हा पोह्यांचा, बघा असा झालेला आहे मस्त आणि टेस्टला सुद्धा छान झालेला आहे. तर त्यामध्ये खोबरं टाकायचं होतं पण ऐन वेळेला खोबरं नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी नाही टाकलं. जेवढे मसाले होते तेवढेच टाकले आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तेवढंच टाकलेलं आहे, चिवडा मसाला वगैरे, बाकी काहीच नाही टाकलं. सो आता थंड झाला की झाकण वगैरे लावून एका डब्यामध्ये हे भरून ठेवते हे आणि ह्याला झाकण लावून ठेवून देते. सो आज फायनली कामं माझे पूर्ण झालेले आहेत. तर मी पार्कमध्ये गेले होते काल, तेव्हाच ह्यांनी चिवडा करायला घेतलेला होता, पण मी नेमकं गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं होतं, त्यामुळे मी ह्यांना करू दिला नाही चिवडा, कारण नको म्हटलं पुन्हा परत गॅस खराब होतो आणि अजून मग मला परत क्लीन करावा लागतो. सो आता पण मी क्लीन केलेलाच होता, पण आता मी फक्त काय केलं टिश्यू पेपरने परत एकदा गॅस क्लीन करून घेतलेला आहे. तर डबल डबल सगळं पुसत बसलेले नाही, कारण दिवसामधून किती वेळा गॅस पण पुसावा लागतो. सारखं केलं का पुसायचं, सारखं काही केलं का पुसायचं, ते नको वाटतं आपल्याला बघायला तसं, त्यामुळे मग तसं ए स्लोली म्हणून मग मी काल त्यांना करू दिला नव्हता. सो आज मी
Cycle.
त्यामुळे मग मी आज पूर्ण केले हे दोन कामं. खूप होते, बऱ्याच दिवसापासून मुरमुरे आणलेले होते आणि इकडे तिकडे ते लोळत होते, वेदांत तसाच खात होता. सो झाला आज फायनली. चला
It is gone.
तर नंतर बघा बघता बघता सगळे कामं करण्यामध्ये दुपार झाली होती, म्हणजे 12:30 1 वाजलेला होता. आणि नंतर मला माझे वेदांची एक पॅन्टची शिलाई निघलेली होती, ह्यांची पण एक पॅन्टची शिलाई निघलेली होती आणि माझा गाऊन पण होता जो की शिलाई त्याची पण उसवलेली होती. सो मग मी तिन्ही पण घेतले आमच्या तिघांचे कपडे आणि त्याला नंतर शिवत बसलेले आहे, कारण नवीनच कपडे आहेत आणि असं टाकून द्यायला नको वाटतात. सो त्यामुळे आणि मशीनमध्ये ऑइल मी सकाळीच टाकून ठेवलेलं होतं. मशीनमध्ये ऑइल टाकल्यावर मशीन छान चालते त्यामुळे. आणि माझी मशीन कसं कधीतरीच यूज होते, डेली यूज होत नाही, त्यामुळे बंद असते सारखं, तर त्यामुळे व्यवस्थित चालत नाही. पण ही माझी मशीन मला खूप चांगली लागलेली आहे ॲक्च्युली. तेल वगैरे जर ऑइलिंग म्हणजे oiling continue time to time जर केलं तर मशीन खूप छान चालते, आवाजसुद्धा येत नाही जास्त. पण ऑइल नाही जर टाकलं तर मग आवाज खूप देते, तर त्यामुळे. आणि चला आता मी असे सगळे कपडे शिवून घेते. तर मी ही मशीन घेतली होती, ॲक्च्युली मला क्लासेस लावायचे होते आणि लावलेसुद्धा होते मी एक महिन्यासाठीच फक्त. आणि ब्लाऊज फक्त मी कंटिन्यू केलेले आहेत. नंतर ड्रेस वगैरे राहिलेत.
तर बघा, हा गाऊन एवढा इतका फाटला होता, म्हणजे फाटला नव्हता ॲक्च्युली, शिलाई निघाली होती समोरची. ही हा जी पार्ट आहे आपला म्हणजे इथला समोरचा, तर त्याचा एक साईडचं पूर्ण शिलाई निघाली होती इथली, त्यामुळे मग मी पूर्ण शिवून घेतलं हे. आणि आता अजून बघा पूर्ण शिलाई मी मारलेली आहे, तर लुक अजूनच छान आलेला आहे, कारण हे इथल्या दोन लाईन एवढ्या डार्क दिसत आहेत, त्यामुळे थोडंसं वेगळं डिझाईन असल्यासारखं दिसतंय, त्यामुळे छान वाटतंय आता. आणि त्याच्यासाठी हे माझा गाऊन पडून होता. ॲक्च्युली मी दिवसभर घालत नाही, कधीतरी संध्याकाळी म्हणजे जेव्हा कपडे वगैरे चेंज करेल, दिवसभर लेगिन्स घातलेली असेल तर तेव्हा मग मी फक्त गाऊन घालते. गाऊन मला आवडत नाही ॲक्च्युली डेली यूज करायला. हा गाऊन मी म्हणजे ह्या गाऊनला 5-5.5 वर्ष झालेला आहे, 5 वर्ष झालेला आहे, कारण वेदांत जेव्हा लहान होता तेव्हाच हा घेतलेला आहे मी गाऊन. तर मी नंतर नंतर इकडं म्हणजे बँगलोरला आल्यापासून वापरायचा सोडून दिला. गावाकडे होते तोपर्यंत थोडासा वापरला होता 15-20 दिवस, नंतर ठेवून दिला. इकडं आल्यावर टी शर्ट आणि पॅन्ट असं चालू असतं, सो मग नंतर पुन्हा आत्ता चालू केलं आहे वापरायला. सो म्हटलं ठेवून तरी काय करणार ना, त्यामुळे.
तर नंतर बघा 4:30-5 वाजलेले होते आणि मूड फ्रेश करण्यासाठी मग गेलात मुलांना घेऊन पार्कमध्ये मी आणि माझी फ्रेंड. तर ऋत्विकासुद्धा जॉईन झालेली होती आमच्याबरोबर, कारण तिला पण यायचं होतं ह्या दोघांबरोबर खेळायला, तीसुद्धा बोर होते एकटी त्यामुळे. आणि वेदर एवढं छान होतं, तर बघा पलीकडे पाण्यामध्ये एवढा छान सनलाईट दिसत होता आणि पूर्ण पूर्ण प्रकाश पडलेला होता. आणि ह्या तिघांचं इकडे एन्जॉय चालू आहे. सो मस्त वाटलं आणि फ्रेश होतं. एवढी गर्दी पण नव्हती इकडच्या साईडला. आम्ही दरवेळेस पलीकडच्या साईडला जातो, तिकडे खूप गर्दी राहते, पण ह्या साईडला गर्दी नव्हती जास्त, तर छान होतं ह्यांना पण खेळायला कम्फर्टेबल त्यामुळे. आणि इकडे बघा मस्त पाण्यामध्ये बदक आहेत. सो मी व्हिडिओ तो शूट केलेला आहे, मस्त जवळून बघितले जरा यावेळेस.
किडे कसं खातात
कोण किडे खातात ते?
हा, पाण्यातले किडे खातात ते.
स्पायडर.
हात नका लावू त्याला, पाण्यात आहे.
ए don't touch.
स्पायडर.
काय काय तर थोडे सुद्धा वर येत नाही, तू ते तोंड दाखवल्याने.
ते बघ.
त्या साईडला जास्त आहे तिथे.
किती जाळे टाकल्यात.
किती मस्त त्याच्यात पाण्यामध्ये हे दिसायले.
आंटी, स्पायडर.
चला.
चलो चलो.
स्कूलमध्ये असताना कधी सहलला गेलतात का, ट्रिपला?
नाही बघा, सहलला नाही कधी जाय. तसं आमची सहल कधी भरलेच नाहीये.
हो का?
पण जेव्हा मी पाचवी का सहावीला होते, सातवीला काय तर होते, तेव्हा भरली होती. पण की नाही, तेव्हा मी कुठं तर जाऊन आले होते.
टुटुक चिमणीच्या घरी पाहुणे आले,
हम्म.
तूप नाही म्हणून रुसून गेले.
हम्म.
आटूक बुटूक चिमणी चुटूक चिमणीच्या घरी पाहुणे आले, तूप नाही म्हणून रुसून गेली.
हम्म.
आता आपडी तपडी
हम्म.
आपडी तपडी तेलंग लाडू जर बेबी एकच खान.
हम्म. हम्म.
धरा की.
हम्म.
आपडी तपडी तेलंग लाडू जर बेबी एकच खान.
हम्म.
मी एक म्हणतो, आपडी तपडी तेलंग लाडू जर बेबी एकच खान.
हम्म. आओ हम्म.
थांबा ना. आपडी तपडी तेलंग लाडू जर बेबी एकच खान.
आओ पाणी.
जी जी तुम्ही काय म्हणू का बघा.
हम्म. हम्म.
जी जी हा कभी ऊपर तेरी तो कभी नीचे,
हम्म.
कभी उलटा,
कभी तेरी, कभी आवा, कभी उल्टा, कभी सुलटा, कभी एक, कभी दो, तीन तीन तीन, कभी चार, कभी पाँच, छः छः छः, कभी सात, कभी आठ, नौ नौ नौ, कभी 10, कभी 11, 12 12 12.
हम्म.
तेरे पापा मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरी मम्मी मेरी मम्मी सिस्टर सिस्टर सिस्टर,
तेरी दीदी मेरी दीदी, कॉलेज कॉलेज कॉलेज.
तेरी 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 दीदी मेरी दीदी कॉलेज कॉलेज कॉलेज, तेरा भैया मेरा भैया, डिशुम डिशुम डिशुम. तेरी बारी.
ओय, नको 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 नको.